का हो? काय हे रागा रागाने काय गेले एवढे? काय बोलला तुम्ही तिला?
अगं बाजू आली आपली.
पण तिला काय लय खुमकेत गेली ती. अहो येणार नाही परत माझ्याकडे गप्पा मारायला. काय बोलला तुम्ही तिला असं?
अगं मी कशाला काय बोललो तिला? हं, असं केलं आणि गेली पळून.
का एवढं काय बोलला काय तुम्ही?
आता मला सांग, आपल्याकडे कोणी सकाळचं आलं चहा प्यायच्या टायमाला आपण काय बोलतो?
हा या चहा प्यायला.
बोलतो ना, बोलतो ना आता. हा, कोण जेवायच्या टायमाला आला आपण काय बोलतो?
हा ठीक आहे. हा या जेवायला.
हा बोलतो ना, बोलतो ना.
हा
मग आता मी कुठे चाललोय?
आंघोळीला.
मग मी बोललो चला आंघोळीला, तर ती
असं कोण असं कोण बोलतं का? या असं कोण बोल, तुम्हाला का लाज बीज आहे का नाही? कुठे काय बोलायचं असतं, कुठे पाहुणचार करायचा असतो. शी, आता तिला मला मस्का मारायला लागेल. देवा,
अगं माझंच काय चुकलं का?
कुठं कुठं हा चोरून चोरून. आणि हे काय? अहो तुम्ही तर ना घराला पार दारूचा अड्डाच बनवलाय. ही बाटली कशाला घेऊन आला तुम्ही आता? तुम्हाला हजार वेळा सांगितलं ही दारू आता घरात आणायची नाही. कशाला आणली ही?
अगं भाऊ येणार आहे ग.
तुमचा भाऊ तर ना ह्याच कामासाठी येतो नुसता. हे इथं ना दारू दुकान तर जसं काय आला ना सारखं सगळ्या घरात नुसतं घाणा करून ठेवतो नुसता.
अगं माझा नाही, तुझा भाऊ येणार आहे.
माझा भाऊ येणार आहे, द्या इकडं.
हा.
मग एकानं काय व्हायचंय त्याचं? अजून एखादी घेऊन या जा, चांगली घेऊन या अजून एखादी. तर मी मटण बनवते, पटकन जावा घेऊन या. तो आला की त्याला पाठीशी टाकते, लवकर जावा. अहो ऐका ना, मी काय म्हणत होते,
बोल काय ग आता?
एक ते शंभर आहे, त्यातला कुठलाही आकडा निवडा ना.
हे जा ग, काम करू दे मला.
निवडा ना.
काय डोकं खाते का तू? हा बर चल, पंचवीस.
आता पंचवीस दिवस मी तुमच्याशी बोलणार नाही अजिबात, एकदम चिडीचूप मौन व्रत धारण केलंय.
अगं हे तसं नको ना करू हे. ऐक ना, तसं नको, परत एकदा तसं नको ना करू ग. अगं तू पंचवीस दिवस माझी बोलणार नाही, तसं नको ना करू.
बर बर बरं ठीक आहे. हा बरं ठीक आहे. बरं एक ते शंभर मधला कुठलाही आकडा निवडा बरं.
शंभर.
अहो पण
चुप चुप, अजिबात अजिबात बोल नको.
पण मी पण मी काय म्हणत होते?
चुप बोल ना, अजिबात बोलायचं नाही. शंभर दिवस अजिबात आवाज नाही निघाला पाहिजे तुझा.
अगं चिमू, तुझी एक्झाम झाली ना आता मध्ये?
हा. हा.
पेपर दाखवले असतील क्लासमध्ये, किती मार्क किती मिळाले काय बोलली नाहीस?
हा. टमी ट्वेंटी.
ट्वेंटी कमी?
हा.
पेपर किती मार्क्सचा होता?
ट्वेंटी.
हा?
हॅलो.